श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मकर संक्रांती हा केवळ तिळगुळाचा किंवा पतंगाचा सण नसून त्यामागे अनेक परंपरा आहेत. घरामध्ये लहान मुलाचं बोरन्हानं केलं जातं. एक अतिशय सुंदर आणि आनंदाचा हा समारंभ बोरन्हान हा सोहळा केवळ संस्काराचा नसून तो एक आशीर्वाद आणि शुभेच्छांनी भरलेला एक क्षण असतो. संक्रांतीचा सण जसा स्त्रीवर्गासाठी, नवीन लग्न झालेल्या जोडप्यांसाठी खास असतो, अगदी त्याचप्रमाणे लहान मुलांसाठी देखील खास असतो. कारण की संक्रांतीला म्हणजे मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी अनेक घरामध्ये लहान मुलांची बोरन्हान केली जाते. आता बोरन्हान म्हणजे काय, तर बोरन्हान या नावामध्येच त्याचा अर्थ दडलेला आहे. बोराने घातलेली आंघोळ. बोर आणि स्नान म्हणजेच आंघोळ, बोरन्हान. मकर संक्रांतीच्या दिवसामध्ये लहान बाळाला किंवा लहान मुलांना बोरन्हान कधी आणि कसे घालावे, बोरन्हान करताना मुलांना कोणत्या रंगाचे कपडे घालावीत आणि कोणत्या रंगांचे कपडे चुकूनही घालू नयेत, किंक्रातीला नाही जमलं तर आपण बोरन्हान कधीपर्यंत करू शकतो, कोणत्या वेळेत करावं, अशी बोरन्हानविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. चौदा जानेवारीला यावर्षी मकर संक्रांत झालेली आहे. पंधरा जानेवारीला किंक्रात होती. किंक्रातीच्या दिवशी घरातील लहान मुलांना बोरन्हान हे घातले जाते. तसे तर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशीपासून म्हणजे किंक्रातीपासून ते रथसप्तमीपर्यंत या कालावधीमध्ये तुम्ही लहान मुलांना कधीही बोरन्हान घालू शकता. खरं तर किंक्राती दिवशी आवर्जून बोरन्हान केलं जातं, पण ज्यांना जमणारच नसेल तर त्यांनी रथसप्तमीपर्यंत कधीही बोरन्हान केलं तरी चालेल. लहान मुलांचं बोरन्हान का करायचं यामागे एक पौराणिक कथा आहे. असं म्हणतात की करी नावाच्या राक्षसाची वाईट दृष्टी आणि वाईट विचार मुलांवर पडू नये म्हणून हा विधी करण्यात येतो. हा विधी सर्वप्रथम करी राक्षसांपासून बचावासाठी बाळगोपाळ कृष्णावर करण्यात आला होता. तेव्हापासून ही प्रथा सुरू झालेली आहे. लहान मुलं हे कृष्णाचं रूप मानलं जातं, त्यामुळे करी राक्षसाची सावली आपल्या मुलावर पडू नये म्हणून बोरन्हान करण्याची परंपरा सुरू झाली. आता बोरन्हान हे किती वर्षापर्यंत करावं, तर आपल्या घरातील एक ते पाच वर्षाच्या बाळापर्यंत करतात.
तुमचं मूल पाच वर्षाचं होईपर्यंत तुम्ही पाच वर्ष मुलाला बोरन्हानं हे घालू शकता. काही जण फक्त तीन वर्षच बोरन्हानं करतात. जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्यानुसार तुम्ही करू शकता. एकूण पाच वर्ष केलं तरीही चालतं. आणि बोरन्हानं हे मुलांचं आणि मुलीचं या दोघांचं देखील करतात. तसे तर बोरन्हानं हे शिशु संस्कार म्हणून केलं जातं. बाळ जन्माला आल्यानंतर बाळाच्या पहिल्या संक्रांतीला सर्वसामान्यपणे बोरन्हानं हे केलं जातं. लहान मुलांना बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून या काळात उपलब्ध असलेल्या फळभाज्या जसे की बोर, ऊसाचे तुकडे, गाजर, भुईमुगाच्या शेंगा, कच्चा हरभरा, तिळगुळाचे लाडू, रंगीबेरंगी गोळ्या, चॉकलेट, बिस्किट, खारी बिस्किट अशा सर्व वस्तूंनी लहान मुलांच्या डोक्यावरून आंघोळ घातली जाते आणि यालाच आपण बोरन्हानं म्हणतो. आता बोरन्हानं कधी घालावं तर बोरन्हानं हे तुम्ही शक्यतो दुपारनंतर घालावं. सायंकाळी तुम्ही चार, पाच, सहा, सात वाजता तुम्ही मुलांना बोरन्हानं हे घालू शकता. तर ज्या दिवशी आपल्या बाळाला बोरन्हानं घालायचं आहे त्या दिवशी सायंकाळी आपल्या परिसर स्वच्छ करावा. दारामध्ये छानशी रांगोळी काढावी. आजूबाजूच्या सर्व लहान मुलांना बोलवावे. तसेच काही स्त्रियांना देखील तुम्ही बोलवू शकता. पाच किंवा सात सुवासिनी बोलवायचे आहेत आपल्या बाळाला औक्षण करण्यासाठी. तसेच घरामध्ये मोठी चटई सतरंजी अंथरायची आहे आणि त्यावरती एखादा पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे आणि त्यावरती उत्सव मूर्तीला बसवायचा आहे. म्हणजे ज्या बाळाला आंघोळ घालायची आहे, बोरन्हानं घालायचं आहे त्या बाळाला त्या पाटावरती किंवा चौरंगावरती बसवायचं. पण त्यापूर्वी तुम्ही बाळाला कोणत्या रंगाचे कपडे घालायचे आहेत तर बघा, मुलगा असेल तर त्याला रंगाचे झबले किंवा सदरा घातला जातो, तर मुलीला रंगाचे खणाचे परकर, पोलके किंवा फ्रॉक घातला जातो. त्याप्रमाणे बाळाला कपड्यावर उठून दिसतील असे हलव्याचे पांढरे शुभ्र दागिने घातले जातात. मुलांना बासरी, मुकुट, हार तर मुलींना माळ, पैंजण, बांगड्या असे हलव्यांचे दागिने बाजारामध्ये उपलब्ध आहेत, तर ते दागिने आपल्याला घालायचे आहेत. या शृंगारामुळे, या दागिन्यामुळे बालमूर्ती अधिकच खुलून दिसते, म्हणजेच आपलं बाळ हे अधिकच खुलून दिसतं.
आपल्या बाळाला पाटावर किंवा चौरंगावर बसवायचं आहे. पण जर बाळ अधिकच लहान असेल, सहा महिन्याचं किंवा त्याच्या आतील वर्षाचं बाळ असेल तर ते बसू शकत नसेल तर त्या बाळाला घरातील कोणीही मांडीवर घेऊन बसू शकतं. किंवा जर बाळ खूपच लहान असेल तर एवढ्या लहान बाळाला बोरन्हानं घालण्याची काहीही गरज नाही. तुम्ही पुढील वर्षापासून म्हणजेच पुढील संक्रांतीला तुम्ही बोरन्हानं घालू शकता. बाळ खूप लहान असेल तर त्याला त्रास होऊ शकतो, मुलं रडतात, त्यामुळे अगदी पाच वर्षाचं होईपर्यंत आपण बोरन्हानं घालू शकतो. उत्सवमूर्ती म्हणजे आपलं बाळ बोरन्हानसाठी तयार झालेलं त्या पाटावरती बसवायचं आहे. बाकीच्या लहान मुलांना त्याच्या भोवती गोल करून बसवायचं आहे, कारण जेणेकरून आपण मुलाला ज्या साहित्याने आंघोळ घातली तर ते साहित्य त्यांना खाली पडलेलं सहज वेचता येईल. तसेच आपण ज्या काही स्त्रिया बोलवल्या असतील त्यांना बाळाला औक्षण करायला सांगायचं आहे. आणि बोरन्हानची पण आपण आधीच तयारी करून ठेवायची आहे. आता बोरन्हानं म्हणजे काय तर बघा, जसे की चुरमुरे, उसाचे तुकडे, गाजराचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा, बोर, तिळगुळाचे लाडू, तिळगुळाच्या रेवड्या, रंगीबेरंगी गोळ्या, बिस्किटे, हरभरा, चॉकलेट, मुरमुरे, गोळ्या, बोरं, बिस्किट, बत्ताशे हे सर्व आपण समावेश करून घ्यायचा आहे. आणि सर्व तयारी तुम्ही आधीच करून ठेवू शकता. एखादं साहित्य नसेल तरी देखील चालू शकतं. आणि अशा प्रकारे सर्व बोरन्हानची तयारी झाल्यानंतर आपल्या बाळाच्या डोक्यावरती म्हणजेच आपलं जे बाळ आहे, आपल्या बालकाला बोरन्हानसाठी बसवलेलं आहे, तर त्याच्या डोक्यावरती एखादा रुमाल किंवा टोपी घालायची आहे आणि मग डोक्यावरती तुम्ही त्याला बोरन्हानं घालायचं आहे. आपल्या घरातील मोठ्या व्यक्तींनी म्हणजेच आपली आई, आजी, काकू यांनी बाळाच्या डोक्यावरती एखाद्या पेल्याने किंवा ग्लासने हे साहित्य डोक्यावरती टाकू शकता, म्हणजेच त्यांनी आंघोळ घालू शकता. तर तुमच्या भागामध्ये जशी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही करू शकता. आणि ही माहिती झाली सर्व बोरन्हानाविषयी. आता या बाळाला या दिवशी कोणत्या रंगाचा ड्रेस किंवा कोणत्या रंगाचे कपडे घालू नयेत, तर आपल्या सर्वांना माहीत आहे की यावर्षी संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली होती आणि आपल्याकडे अगदी पूर्वीपासून अशी पद्धत, एक परंपरा चालत आलेली आहे की संक्रांतीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असतं तो रंग आपण संक्रांतीला वर्ज्य करायचा असतो. आणि म्हणून आपण ही आपल्या बाळासाठी पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करायचं नाही. तर यावर्षी संक्रांती ही पिवळ्या रंगावरती आलेली आहे, त्यामुळे आपल्याला यावर्षी पिवळ्या रंगाचे कपडे अजिबात घालायचे नाहीत. तसे तर बोरन्हाण करताना तुम्ही शक्यतो काळ्याच रंगाचे कपडे घाला, कारण त्यावरती हलवाईचे दागिने देखील अधिकच उठून दिसतात, त्यामुळे आपलं बाळ अधिकच छान दिसतं. आणि जर तुम्हाला काळ्या रंगाचे कपडे घालायचेच नसतील तर तुम्ही दुसऱ्या रंगाचे कपडे देखील घालू शकता. फक्त या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे घालू नका, कारण यावर्षी संक्रांत पिवळ्या रंगावरती आलेली होती आणि म्हणून बाकी तुम्ही लाल, हिरवा, गुलाबी अशा गडद रंगांचे कपडे देखील घातले तरी देखील चालतात. बोरन्हाणसाठी आलेल्या स्त्रियांना आपण हळदी कुंकू लावून त्यांचाही मान सन्मान करायचा आहे, त्यांना हळदी कुंकू तिळगुळ द्यायचा आहे, नमस्कार करायचा आहे, त्यांना वाण द्यायचा आहे. बाळाला ज्या पदार्थाने आंघोळ घातली आहे ते पदार्थ आपण त्यांच्या ओटीमध्ये घालायचे आहेत. त्याचबरोबर लहान मुलांना पण आपण ते सर्व साहित्य वेचायला सांगायचं आहे आणि लहान मुलांनाही ते खायला देऊ शकता किंवा घरी घेऊन गेले तरी देखील चालू शकतं, कारण बोरन्हाणच्या माध्यमातून ती सर्व फळं लहान मुलांना या सीझनमध्ये म्हणजे या ऋतूमध्ये पोटात जावीत हा त्यामागचा खरा हेतू असतो. कारण या ऋतूत येणारी फळं खाण्याची सवय त्या बाळांना, त्या मुलांना लावण्याचा हा अनोखा प्रयत्न आहे. बाळावर सगळ्यांच्या प्रेमाचा वर्षाव होऊ दे, बाळ सुबत्तेत न्हावून निघू दे, असा यामागचा उद्देश असतो. तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा तुमच्याकडे लहान बाळ असेल तर त्याचे देखील बोरन्हाण नक्कीच करू शकता. रथसप्तमीपर्यंत तुम्ही कधीही बोरन्हाण करू शकता. काही ठिकाणी बोरन्हाण करताना मंत्र देखील म्हणतात. तर बघा, बाळावरती बोर टाकताना जे मंत्र म्हणायचा आहे तो मंत्र आपण ऐकूयात. बोर बोर ए गणपती बाप्पा, ए नारायण नारायण, ए लक्ष्मी ए सरस्वती, ए सकू सकू पाणी दे, तुपात लोणचं कालवून दे. त्यानंतर बाळावर फळं, बोरं, खोबरं अन्य गोष्टी टाकताना म्हणायचं आहे, इडा पिडा टळो, बाळाचं आयुष्य वाढव. त्यानंतर बाळाला आशीर्वाद देताना बोलायचं आहे, सुखी समाधानी यशस्वी हो, दीर्घायुष्य लाभो, आईबाबांचं नाव मोठं कर. तर बोरन्हाणचा विधी आणि मंत्र आपल्या घराच्या रीतिरिवाजानुसार ठरवले जातात. आपल्याकडे जी रीत असेल, जी पद्धत असेल त्यानुसार हे मंत्र म्हणत बाळाला आशीर्वाद देखील या दिवशी आपण देऊ शकतो, आवर्जून हे आपण करू शकतो. तर बोरन्हाण हा केवळ एक विधी नाही, तर आपल्या संस्कृतीतील आनंदाचा आणि एकत्रितपणाचा उत्सव आहे. या समारंभातील मंत्र, फळ आणि खेळ यामागे मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रार्थना आणि शुभेच्छा दिल्या आहेत. बोरन्हाणचं नवरूप. हल्ली वाढदिवस, बारसे व अन्य कोणतेही सोहळे भव्य दिव्य करण्यासाठी हल्ली पालक वाटेल ते करतात. काही जण हा सोहळा करण्यासाठी खास ऑर्डर करतात. त्यात विशेष लक्ष दिले पाहिजे, कारण बोरन्हाण करताना लहान मुलांना डोक्याला आणि अंगाला लागू नये म्हणून काळजी आपण घेतली पाहिजे. यासाठी छान छोटीशी छत्री वापरू शकता. या बोरन्हाणमध्ये तुम्ही चुरमुरे, लाह्या, छोटी बोरं, चिंचा, गाजराचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा, रंगीबेरंगी गोळ्या, हल्लीच्या लहान मुलांच्या आवडीचा विचार करून वेगवेगळ्या चॉकलेट्स, गोळ्या, बिस्किटे वापरू शकता. मकर संक्रांतीमधील एक संस्कार आहे. प्रत्येक लहान मुलांच्या घरी आवर्जून करावा. आपल्या परंपरांचा असा हा समृद्ध वारसा पुढे नेणे हीच आपली खरी जबाबदारी आहे. हे बोरन्हाण करत असताना आपण शेजारच्या लहान मुलांना नक्की बोलवावे, कारण हा सर्व खाऊ गोळा करण्यासाठी आजूबाजूच्या लहान मुलांना बोलावले जाते. मुलांची ही झुंबड आणि खाऊ वेचताना होणारा आनंद सोहळ्याची रंगत वाढवतो. मुलांच्या मनात आपल्या संस्कृतीबद्दल आपुलकी निर्माण होण्यासाठी हा पाया असतो.